उद्याच्या महाराष्ट्रासाठी विविध आव्हानांना सामोरं जावं लागेल. स्वतःची प्रसारमाध्यमं निर्माण करावी लागतील, तसंच मतभेद बाजूला ठेवून देशातील सर्व पुरोगामी शक्ती एकत्र यायला हवी, असं मत डॉक्टर आनंद मेनसे यांनी व्यक्त केलं. श्रमिक प्रतिष्ठानच्या वतीनं सुरू असलेल्या व्याख्यानमालेत ते बोलत होते. श्रमिक प्रतिष्ठानच्या वतीनं Kolhapur आत कॉम्रेड अवी पानसरे व्याख्यानमाला झाली. त्यातील शेवटचं पुष्प ज्येष्ठ विचारवंत डॉक्टर आनंद मेनसे यांनी गुंफलं. उद्याचा महाराष्ट्र या विषयावर त्यांनी आपले विचार मांडले. देशातील सत्ताधाऱ्यांची हुकुमशाहीकडे वाटचाल सुरू आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विरोधात केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी अनवधानानं वक्तव्य केलेलं नाही, तर तो एका षडयंत्राचा भाग आहे, असं डॉक्टर मेनसे यांनी सांगितलं. आजचा महाराष्ट्र आपल्या स्वप्नातील महाराष्ट्र नाही. भविष्याचा वेध घेऊन देश एकसंध ठेवायचा असेल तर सर्व पुरोगामी शक्ती एकत्र आल्या पाहिजेत, असं मत त्यांनी व्यक्त केलं. जातमुक्त महाराष्ट्राहून शिक्षणाचं खाजगीकरण थांबलं पाहिजे, अशी अपेक्षा डॉक्टर मेनसे यांनी व्यक्त केली. एकीकडं कर्मकांड आणि जाती धर्मात समाजाला गुंतवून ठेवण्याचं काम होतंय, त्यातून समाजाचे प्रश्न मागे पडत असून चळवळ मोडीत काढली जाते, असंही डॉक्टर मेनसे यांनी सांगितलं.